जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे यांचं जीवन आणि हौतात्म्य हे प्रेरणादायी असून ते शूर, पराक्रमी, बहुभाषिक असे होते. त्यांचा इतिहास आणि भूगोल आजही लोकांना अपरिचित आहे. शिवरायांनी जगावे कसे ते शिकवलं आणि शंभूराजांनी मरावं कसं याचा इतिहास दाखवून दिला, असं प्रतिपादन गडकोट किल्ल्याचे अभ्यासक डॉक्टर अमर आडके यांनी येथे केलं. इचलकरंजीतील चाणक्य प्रतिष्ठान आणि श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे आयोजित रामभाऊ राशीनकर स्मृती व्याख्यानमालेत शिवपुत्र संभाजीराजे या विषयावर प्रथम पुष्प गुंफताना ते बोलत होते. प्रारंभी दीप प्रज्वलन झालं. यानंतर चाणक्य प्रतिष्ठानची माहिती पंकज मेहता यांनी करून दिली. यावेळी स्वच्छता दूत गजानन महाजन गुरुजी यांनी स्वर्गीय रामभाऊ राशीनकर यांच्या आठवणींना उजाळा देत व्याख्यानमाला आणि त्यामागील प्रेरणा यांची विस्ताराने माहिती दिली. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रसाद जाधव, मंगेश मस्कर यांचा डॉक्टर आडके यांच्या हस्ते शंभूराजे यांची प्रतिमा व शाल पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र राशीनकर, संस्थापक अध्यक्ष जवाहर छाबडा आदी व्यासपीठावर होते. श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहातील या व्याख्यानात बोलताना वक्ते आडके म्हणाले, आग्रा भेटीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत शंभूराजे गेले होते. तेव्हा ते केवळ आठ वर्षांचे होते. त्या दरबारात त्यांनी शिवरायांचे तेजस्वी आणि स्वाभिमानाचं रूप पाहिलं होतं. झालेल्या तहानुसार शिवरायांनी बारा किल्ले ठेवून घेत तेवीस किल्ले मोगलांना दिले होते. शंभूराजे वयाने लहान असले तरी पाच हजारी मनसबदार होते. आग्रा येथील अटक व नंतर शिवरायांनी सुटका करून घेताना शंभूराजांना तेथेच त्यांची व्यवस्था करून स्वराज्यात परतले. शंभूराजे मरण पावल्याचं घोषित करून श्राद्धकर्म पूर्ण केलं. हजारो मैलावर आपला लहानसा पुत्र ठेवून परत येताना शिवरायांना किती यातना झाल्या असतील आणि शंभूराजांची अवस्था कशी असेल याची आपण कल्पनाच करू शकत नाही. किल्ले पुरंदर येथे जन्मलेल्या शंभूराजांना मातृसुख मिळालं नाही. राजमाता जिजाऊ यांचे ते लाडके होते. धाराऊ यांनी त्यांना सांभाळलं होतं. लहान बंधू राजाराम आणि शंभूराजे ही भावाभावांची जोडी वेगळी होती. शंभूराजे यांचे बंधुप्रेम विलक्षण होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठ्यांचं स्वराज्य आपल्याला सहज मिळेल असं दिल्लीच्या बादशहा औरंगजेबाला वाटलं होतं. प्रत्यक्ष तसं घडलं नाही. शंभूराजांनी नऊ वर्ष लढाई करून त्याला जेरीस आणलं होतं. सव्वीस जानेवारी सोळाशे एकाहत्तरच्या एका पोर्तुगीज पत्रानुसार राज्यकारभार हाकण्याचा सर्व अधिकार शिवरायांनी शंभूराजांना दिला होता.
युवराजाभिषेक झाला नसतानाही स्वराज्यातील निर्णयांचे अधिकार दिले गेल्याने त्यांची क्षमता लक्षात येते. बुधभूषण हा संस्कृतमधून ग्रंथ लिहिणारे शंभूराजे सहा भाषांचे जाणकार होते. युद्धकलेत पारंगत होते. राजकारण आणि युद्ध यामुळे स्वराज्याच्या अंतर्गत कारभाराचा सर्वाधिकार शंभूराजांनी महाराणी येसुबाई यांना दिले होते. तशी मुद्रा करून दिल्या होत्या आणि आपण स्वतः शत्रूंशी लढत होते. मुघलांसह सिद्दी, पोर्तुगीज, जंजिरेकर यांनी स्वराज्यावरील आक्रमणे परतवून लावत होते. डॉक्टर आडके म्हणाले, शंभूराजे खेळणा किल्ल्यावरून संगमेश्वर या ठिकाणी एका दिवसात गेले. हा भाग पूर्णपणे घनदाट जंगलाचा आणि डोंगराळ दरीखोऱ्याचा आहे. शंभूराजे मुघलांकडून पकडले गेल्यावर त्यांचा खूप अपमान करण्यात आला, पण राजांनी संयमाने घेतलं. स्वराज्याचे किल्ले देऊन सुटका करून घेतली नाही. मृत्यू अटळ होता. तुरुंगवासात मृत्यूच्या वेदना भोगत राहावं लागणार होतं. तेव्हाही त्यांनी स्वाभिमानी वृत्ती दिसून आली. तेव्हाही त्यांची स्वाभिमानी वृत्ती दिसून आली. त्यांचे डोळे काढले, हाल हाल केले. पकडल्यावर लाकडी फळीच्या साह्याने जखडून उंटावर बसवून धिंड काढली. यामुळे मराठी मनावर विपरीत परिणाम झाला आणि पुढे दीर्घकाळ मराठी सैन्याने औरंगजेबाला झुंजवत ठेवलं. मराठ्यांच्या इतिहासाचे स्मारक म्हणजे गडकोट किल्ले आहेत. नाशिक जिल्ह्यातील रामशेज नावाचा एक साधा किल्ला घेण्यासाठी औरंगजेबी सरदारांना साडेपाच वर्षांनंतरही जमलं नाही. केवळ चारशे लोकांनी हा किल्ला लढविला. हजारो मोगली सै सैन्यांना दाद दिली नाही. विशेष म्हणजे याचा किल्लेदार अज्ञातच राहिला. सोलापूर जवळच्या मंगळवेढा या गावापासून सहा मैलावरील माचनूर तथा मास एनूर असं गाव आहे. तेथे औरंगजेब सहा वर्षे होता. ही ब्रह्मपुरींची छावणी होती. आदी माहिती देत आडके म्हणाले, शंभूराजांनी गोव्यातही प्रत्यक्ष धडक दिली. त्यांच्या पराक्रमाचं कौतुक पोर्तुगीजांनी केलं होतं. संभाजीराजांच्या भीतीमुळे पोर्तुगीजांनी राजधानीच बदलण्याचा निर्णय केला होता. शंभूराजांकडे पाहताना राष्ट्रीय नजरेनं पाहायला हवं असं सांगत त्यांनी जीवनाचा उत्तुंग आविष्कार म्हणजे संभाजीराजे असं म्हटलं. गोव्याचे मूळ नाव तीसबाडी, तर मांडवी नदीचं नाव गोमती होतं. गोमती या नावावरूनच गोव्याला गोमंतक असं म्हणतात अशी माहितीही दिली. शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या गडकोट किल्ल्यांना भेटी देण्यासाठी मराठी माणसांनी जावं असं आवाहन केलं. कार्यक्रमात शेवटी अरविंद कुलकर्णी यांनी ध्येयमंत्र व प्रेरणा मंत्र सांगितला. सत्यमुख प्रतिनिधी दीपक राशीनकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.